बहिणींसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचं पाऊल या ठिकाणी उचललं असून आता लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारने आतापर्यंतचा सर्वात मोठा निर्णय जाहीर केला आहे. त्यानुसार आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की आता थेट डेबिटच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. बारा हप्ता कधी मिळणार अशी लाडक्या बहिणींना प्रतीक्षा होती, मात्र आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आता ही प्रतीक्षा संपवली असून आता थेट डेबिटच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एकूण तीन हजार रुपयांची रक्कम पाहायला मिळणार आहे. यामध्ये आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. त्याचबरोबर आता जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याची पूर्ण तयारी झाली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यापोटी तब्बल तीन हजार कोटी रुपयांचा निधी आता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण होत असल्यामुळे आता राज्य सरकारने अतिशय महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा होणारच आहेत. मात्र त्यासोबत आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता देखील आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता मिळत नव्हता अशा देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासोबत आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा देखील हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. साधारणतः जून महिन्याच्या हप्त्यापोटी तीन हजार कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. तर आता जून महिन्याचा बारा हप्ता नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये आता जमा होत आहे, तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट आपण पाहणार आहोत. त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. राज्य सरकारने आता एकोणीस जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर केली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये एकोणीस जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता पाच बँकांची देखील राज्य सरकारने आता लिस्ट या ठिकाणी जाहीर केली असून आता या पाच बँकेमध्ये देखील सर्वात आधी जून महिन्याचा बारा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. आता कोणते जिल्हे कोणते बँक आहेत सविस्तर यादी आपण पुढे पाहणार आहोत. त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल.
तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. फक्त आता तुम्हाला लक्षपूर्वक ऐकायचे आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणींमधून उपस्थित केला जात होता. मात्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून आता तुमच्या बँक खात्यावरती एकूण तीन हजार रुपयांची रक्कम तुम्हाला पाहायला पाहायला मिळणार आहे. यामध्ये आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे साधारणतः एक हजार पाचशे रुपये म्हणजेच की यांची जर बेरीज केली तर आता तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटवरती आता जमा होत आहेत. यापैकी एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून अजून एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता म्हणजेच की जून महिन्याचा बारावा हप्ता हा आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. साधारणतः आता बारा हप्त्यासाठी तीन हजार कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी राज्य सरकारने दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी हा वाटप केला होता. त्याचनुसार आता जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासाठी तीन हजार कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता जून महिन्याचा बारा हप्ता तर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होतच आहे. मात्र त्यासोबत आता राज्य सरकारची अजून एक महत्त्वाची घोषणा म्हणजे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा देखील हप्ता आता हप्ता जमा होत आहे. म्हणजेच की जसं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तुम्ही ज्याप्रमाणे लाभ घेत आहात त्याचप्रमाणे आता तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा देखील लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तुम्हाला आता आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळणार आहे. वर्षाचे तीन हप्ते देण्यामध्ये येत असतात. यामध्ये पहिला हप्ता आठशे तीस रुपये, दुसरा हप्ता आठशे तीस रुपये आणि तिसरा देखील हप्ता आठशे तीस रुपये म्हणजेच की साधारणतः दोन हजार चारशे नव्वद अशी देखील रक्कम आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि याच्यासाठी तुम्हाला म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला नोंदणी किंवा अर्ज करणे आवश्यक असणार आहे. आणि तुम्ही जर लाभासाठी पात्र ठरलात तर तुम्हाला जून महिन्याच्या बारा हप्त्यासोबत आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा देखील आता हप्ता मिळणार आहे. आता जो बारा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे तो आता डीबीटीच्या माध्यमातून थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आणि याच्यासाठी राज्य सरकारने आता एकोणीस जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर केली असून आता सर्वात आधी एकोणीस जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता हे एकोणीस जिल्हे कोणते आहेत यांची आता सविस्तर यादी पाहूयात. जर या एकोणीस जिल्ह्यांमध्ये तुमचा जर जिल्हा असेल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याची रक्कम ही आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता हे एकोणीस जिल्हे कोणते आहेत ते आपण आता सविस्तर पाहूयात.
आता फक्त स्क्रीनवरती पाहत चला. साधारणतः एकोणीस जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये आता हप्त्याचे वाटप होणार आहे. यामध्ये आता पहिला जिल्हा तो आहे सांगली. जर तुम्ही सांगली जिल्ह्यातील जर रहिवासी असाल म्हणजेच की तुम्ही जर सांगली जिल्ह्यातून जर हा व्हिडिओ पाहत असाल तर तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण की आता सांगली जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती थेट डेबिटच्या माध्यमातून जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. आता सांगली जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती साधारणतः शंभर कोटी रुपयांचा निधी आता जमा करण्यामध्ये येणार आहे. जून महिन्याच्या हप्त्याची आता प्रतीक्षा संपली असून आता डेबिटच्या माध्यमातून थेट सांगली जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता सांगली जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. मात्र आता राज्य सरकारची एक अर्जंट सूचना आहे, ती म्हणजेच की आता जर तुम्हाला जून महिन्याचा हप्त्याचा म्हणजेच की जून महिन्याचा हप्ता जर तुम्हाला मिळवायचा असेल तर याच्यासाठी तुम्हाला काहीसे महत्त्वाचे कामे तात्काळ करून घ्यावी लागणार आहेत, कारण की आता लाडकी बहीण योजनेची पुन्हा पडताळणी सुरू झाली असल्यामुळे तुम्हाला आता जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासाठी दोन महत्त्वाचे कामे करून घ्या म्हणजेच की दोन महत्त्वाचे कामे तात्काळ करावी लागणार आहेत. आणि हे दोन महत्त्वाचे कामे केले तरच तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. आता कोणते दोन महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत ते देखील आपण पुढे पाहणार आहोत, त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यानंतर दुसरा जिल्हा जर पाहायला गेलं तर यामध्ये आता पुणे जिल्हा असेल. आता पुणे देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा अकरावा हप्ता जमा झाला असून आता जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्यानंतर तिसरा जिल्हा आहे तो आहे नांदेड. नांदेड देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून अजून एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता म्हणजेच की मेचा हप्ता जमा झाला आहे. आता जूनचा हप्ता पुणे जिल्हा नांदेड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर चौथा जिल्हा जर पाहायला गेलं तर बीड असेल. या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित दादा यांनी देखील आता अतिशय महत्त्वाची घोषणा केली असून आता बीड देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर आता कोणत्या पाच बँकेमध्ये जून महिन्याचा बारावा हप्ता आता सर्वात आधी जमा होत आहे त्या बँकांची देखील नावे सांगत आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐका. आता पहिली महत्त्वाची बँक म्हणजे H D F C bank, कारण की आता जो हप्ता वाटप सुरू झाला आहे तो सर्वात आधी साधारणतः पाच बँकेमध्ये जमा होत असतो. म्हणजेच की आता जून महिन्याचा देखील बारा हप्ता सर्वात आधी पाच बँकेमध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे आणि त्यानंतर बाकीच्या बँकेमध्ये म्हणजेच की आता सर्वात आधी पाच बँकेमध्ये जून महिन्याचा बारा हप्ता जमा होत आहे आणि या पाच बँकेपैकी कोणत्या एका बँकेमध्ये तुमचं जर खातं असेल किंवा अकाउंट असेल तर तुम्हाला सर्वात आधी जून महिन्याचा हप्ता हा देण्यामध्ये येणार आहे.
आता यामध्ये पहिली महत्त्वाची बँक म्हणजे H D F C bank. जर तुमचं एच डी एफ सी बँकेमध्ये जर अकाउंट असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. जून महिन्याचा बारावा हप्ता आता सर्वात आधी एच डी एफ सी देखील बँकेमध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे. दुसरी महत्त्वाची बँक म्हणजे S B I. S B I बँकेचा जर विचार केला तर या देखील बँकेमध्ये जून महिन्याचा बारा हप्ता आता सर्वात आधी जमा होणार आहे. बारा हप्त्यासाठी मात्र तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत, ती देखील आपण पुढे पाहणारच आहोत. त्यानंतर आता तिसरी महत्त्वाची बँक म्हणजे I C I C I. या देखील बँकेमध्ये आता सर्वात आधी जून महिन्याचा बारा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर चौथी महत्त्वाची बँक जर पाहायला गेला तर H D F C bank झाली आहे. त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र या देखील बँकेमध्ये सर्वात आधी आता हप्ता जमा होणार आहे. आणि पाचवी आणि महत्त्वाची बँक म्हणजे पोस्ट बँक. या देखील बँकेमध्ये जून महिन्याचा बारावा हप्ता सर्वात आधी जमा होणार आहे. म्हणजेच की साधारणतः पाच बँकेमध्ये सर्वात आधी जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याची रक्कम ही आता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता राज्य सरकारची महत्त्वाची घोषणा म्हणजे बाराव्या हप्त्यासोबत तुमच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा देखील आता हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र आता राज्य सरकारची महत्त्वाची सूचना म्हणजे आता तुम्हाला अकरा हप्ते मिळालेले आहेत. मात्र तुम्हाला वाटत असेल की आता बारा हप्ता देखील मिळेल, मात्र आता तुम्हाला बारा हप्ता मिळणार नाही. जर तुम्हाला बाराव्या हप्त्याचा म्हणजेच की जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जर तुम्हाला आता मिळवायचे असेल तर तुम्हाला आता दोन महत्त्वाचे कामे करून घ्यावे लागणार आहेत. आणि ही दोन महत्त्वाची कामे केली तरच तुमच्या बँक खात्यावरती आता पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. कारण की आता लाडकी बहीण योजनेची पुन्हा एकदा चाचणी होणार आहे. म्हणजेच की आता पुन्हा लाडकी बहीण योजनेची पडताळणी सुरू झाली असल्यामुळे तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे तत्काळ करून घ्यावी लागणार आहेत. आणि हे दोन महत्त्वाचे कामे केली तरच तुम्ही लाभासाठी पात्र ठरू शकता, अन्यथा हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. तर यामध्ये आता पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचे जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी लिंक असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही ई के वाय सी करणे देखील म्हणजे अनिवार्य करण्यामध्ये आले आहे. म्हणजेच की तुम्हाला आता ई के वाय सी करून घ्यावी लागणार आहे. जर ई के वाय सी नसेल केले तर तात्काळ ई के वाय सी करून घ्या, कारण की लाडकी बहीण योजनेला आता एक वर्ष पूर्ण होतच आहे आणि तुम्हाला आता या ठिकाणी के वाय सी करणे बंधनकारक केले असल्यामुळे आता तुम्हाला तात्काळ के वाय सी करून घ्यावी लागणार आहे. जर के वाय सी नसेल केली तर तुम्ही हप्त्यापासून वंचित राहू शकता. के वाय सी तुम्ही घर बसल्या देखील करू शकता किंवा आधार सेंटर असेल, सी एस सी सेंटर असेल या देखील ठिकाणी जाऊन तुम्ही ई के वाय सी करू शकता. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे आता फक्त आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यावरती जून महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे तुमचं जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक असणं अत्यंत आवश्यक आहे. जर आधार कार्ड आणि मोबाईल नंबर हे लिंक असेल म्हणजेच की बँक खात्याशी लिंक असेल तरच तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे जमा होणार असल्यामुळे तुम्हाला तुमचा आधार कार्ड, मोबाईल नंबर आणि बँक खात्याशी लिंक करण्या देखील अतिशय महत्त्वाचं असणार आहे. जर लिंक नसेल तर तात्काळ लिंक करून घ्या. हे दोन महत्त्वाचे कामे केले असतील तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. सोबतच तुमच्या आधार कार्डमध्ये जर काही मिस्टेक असेल, त्रुटी असेल, म्हणजेच की स्पेलिंग मिस्टेक असेल, अगल काही वेगळी त्रुटी असेल तर ते देखील तुम्ही तात्काळ दुरुस्त करून घ्या. कारण की लाडकी बहीण योजनेची पडताळणी सुरू झाली असल्यामुळे तुम्ही अपात्र देखील ठरू शकता. याच्यासाठी तुम्ही तुमच्या आधार कार्डमध्ये जर काही मिस्टेक असेल ते देखील तुम्ही दुरुस्त करून घेऊ शकता. सोबतच ई के वाय सी करून घ्या. तसेच तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरची आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या. हे दोन ते तीन महत्त्वाचे कामे केलेले असतील तर तुम्हाला हप्ता मिळणार आहे, अन्यथा तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. आता विशेष महत्त्वाची अपडेट म्हणजे जो बारावा हप्ता आहे तो नेमका केव्हा आता बँक खात्यावरती जमा होणार आहे, तर या संदर्भातील अधिकृत अशी कोणती अपडेट आली नाही. मात्र सूत्राच्या माहितीनुसार लवकरच हप्ता येण्याची शक्यता आहे, कारण की मे महिन्याचा हप्ता वाटप होण्यास उशीर झाला होता. याच कारणामुळे जून महिन्याचा हप्ता लवकर मिळण्याची शक्यता आहे. जून महिन्याच्या बारा हप्त्यासाठी साधारणतः तीन हजार कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची देखील गरज नाही. मात्र दोन महत्त्वाचे कामे करणे अनिवार्य आहे. जर केलेले असतील तर काहीच काळजी नसावी. मात्र जर दोन कामे केलेले नसतील म्हणजेच की के वाय सी केलेले नसेल किंवा आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक नसेल तर हे दोन महत्त्वाचे कामे तात्काळ करून घ्या. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. तर भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.